Audio Jungle. Audio Jungle.
महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांची लोकप्रियता दिवसेंदिवस अधिकच वाढत असताना मिल ठाकूरवाडीतील बांधवांनी नितीन सावंत यांचे मोबाईलवर टॉर्च धरत भल्या अंधारात जल्लोषात स्वागत केले. यावेळी येथील ग्रामस्थांनी नितीन सावंत यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली होती.
अरे नितीन दादा, तुम आगे बढ़ो. एकच वादा, नितीन दादा.
नितीन भाई आगे बढ़ो, नितीन भाई आगे बढ़ो.
टाइम इथं आलेले आहेत. आमदार झाल्यापासून आमदार कधी पाच वर्ष तिथं आलेले नसेल, तर दादा सेकंड टाइम आलेले आहेत. आणि दादानी फक्त आश्वासन नाही दिलं का तुमचं काम करून देतो, तो कामाला पहिली सुरुवात झालेली आहे. हा, नंतर आले, कामाला सुरुवात झाली नंतर आले, हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. त्यामुळं आपण अ, प्रत्येकाने वीस तारखेला मोठ्या प्रमाणे आपण मतदान करून दादाला आपल्या वार्डमधून जास्तीत जास्त लीड कशी मिळेल हे पाहायचं आहे.
आज आज इथं आपल्या वाडी मिळगाव ठाकूरवाडीमध्ये अं, नितीन भाऊ स्वतः आलेले आहेत आणि त्यांना वेळ पण नसतो. आता आज हे प्रचार करायचा असतो, त्यामुळे त्यांना वेळ नाही. आपल्याला त्यांनी एवढा वेळ दिला हा खूप झाला. आणि त्याच्यात एक गोष्ट अशी झाली की दादा आपल्याला न म्हणजे कधी आला नाही आणि कुठं आपण आपण त्याला म्हणजे ओळखत पण नाही आणि कु- कुणाला दिसला पण नसेल. आता दादा न न- या विधानसभेला जो म्हणजे आमदारकीला जो उभा राहिला आहे, तर त्यांची निशाणी मशाल आहे आणि अं, दोन नंबर त्यांची दोन नंबरला त्यांची निशाणी आहे, दोन नंबरला. तर आता दादा आपला म्हणजे ही आपली धस आहे ती पण एक करून देतात आणि ती एक धस करून देतात. असा आमदार मी पहिला टाईम इथं मिळगाव ठाकूरवाडीमध्ये ह्या एरियात बघितला आहे का बाबा इलेक्शन गेलं तिकडं ते लावत, पण पहिलं काम कसं होईल, कामाला महत्त्व देतात. त्यामुळं दादांचं खूप खूप मनापासून मी धन्यवाद करतो. आणि दादा तुम्हाला कुठलाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कुठलाही संकट आला तरी आम्ही त्याला सामोरे जाऊन.
उभ्या राहा, उभ्या राहा.